नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे यवतमाळ ठिकाणी. यवतमाळ या ठिकाणी म्हणजे पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी आलेलो आहे. तर या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता राज्यात इतका पाऊस चालू आहे, तर मी म्हटलं तर थोडा पावसाचा जोर कमी होईल, पण काय होणार आहे, एकोणीस तारीख एकोणीस सप्टेंबर वीस एकवीस बावीस सप्टेंबर पर्यंत आणखीन मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये दररोज दुपारपर्यंत ऊन पडेल, पण रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणून मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज सर्वप्रथम लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये काय होणार आहे, दुपारपर्यंत दोन अडीच तीन पर्यंत ऊन राहील. त्याच्यानंतर काय होईल, लगेच स्थानिक वातावरण तयार होऊन बावीस तारखेपर्यंत पश्चिम विदर्भात देखील आणि पूर्व विदर्भात अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे. एकोणीस सप्टेंबर पासून ते बावीस सप्टेंबरच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये की काय होणार, दुपारपर्यंत ऊन राहील, तीव्र ऊन राहील, असा उन्हाचा चटका बसत, पण रात्रीच्याला अचानक काय होईल, वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडासह काही भागामध्ये वेगवेगळ्या भागात भाग बदलत भाग बदलत भाग सोडत पाऊस पडणार आहे. म्हणून हा बावीस तारखेचा अंदाज लक्षात घ्यायचा. तेवीस तारखेपासून राज्यात तेवीस सप्टेंबर पासून राज्यातला दोन तीन दिवस थोडा पावसाचा जोर कमी होणार आहे, तरी पण देखील स्थानिक वातावरण तयार होऊन तयार होऊन काही ठिकाणी पाऊस पडू शकतो, म्हणून हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं. पण आता तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता हे झालं तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस ला थोडं पाऊस थोडा विश्रांती घेईल, म्हणजे थोडाफारच कमी होणार आहे. पण नंतर राज्यात पाऊस काय पडणार आहे, तर राज्यात संपूर्ण राज्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की म्हणजे सप्टेंबरच्या, मी म्हटलं होतं ना, खूप दिवसापासून सांगतो ना, दरवर्षी वीस सप्टेंबरला काय होतंय, एक बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होतं. ते चक्रीवादळाचं रूपांतर झाल्याच्या नंतर ते चक्रीवादळ काय होतं, मद्रास, चेन्नई, चेन्नईहून काय होतं हैदराबाद, हैदराबादतून धर्माबाद, धर्माबादून मराठवाडा, मराठवाड्यातून इकडं उत्तर महाराष्ट्राकडं दरवर्षीचाच असं ठरलेलं आहे. भविष्यात देखील काय करायचं, पाऊस जरी नाही पडला तर आपण म्हणायचं वीस सप्टेंबरला पाऊस, वीस सप्टेंबरला एक चक्रीवादळ होणार आहे आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे. हे वर्षानुवर्षाची तारीख तुम्ही कायमची लिहून घ्या, म्हणजे दरवर्षी सव्वीस सत्तावीस म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आता राज्यामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार, कुठं मुसळधार, कुठं रिमझिम, कुठं अतिवृष्टी होईल, कुठं ढगफुटी सदृश पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर सप्टेंबरमध्ये सत्तावीस म्हणजे सत्तावीस तारखेला तो पाऊस काय होणार आहे, म्हणजे पूर्वेकडून येणार आहे, म्हणजे पूर्वेकडून येत असल्यामुळे, आग्नेय दिशेकडून येत असल्यामुळं जास्त पाऊस नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, वाशिम जिल्हा, जालना जिल्हा.